नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, RTEची प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि RTEसाठी ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा याविषयी A to Z माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, RTEचा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला या पेजवरती यायचं आहे. या पेजची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय. यावरती क्लिक करून तुम्ही डायरेक्ट या पेजवरती यायचं आहे. या पेजवरती आल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर या ठिकाणी पालकांसाठी काही सूचना दिलेल्या आहेत. या सर्व सूचना तुम्हाला व्यवस्थित वाचायच्या आहेत. RTEचा फॉर्म भरण्यासाठी कोणकोणती काळजी घेतली पाहिजे याविषयी संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहेत. या सर्व सूचना तुम्ही वाचलेल्या आहेत असे समजून मी पुढे जातो. खाली आल्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन एक ऑप्शन दिसेल. या नोटिफिकेशनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी 2025-26साठी एक शासन परिपत्रक दिलेलं आहे आणि हे शासन परिपत्रक तुम्ही सविस्तरपणे वाचून घ्यायचं आहे. तुम्हाला RTEचा फॉर्म भरण्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत याविषयी संपूर्ण माहिती या परिपत्रकामध्ये दिलेली आहे. यानंतर पुन्हा तुम्हाला वेबसाईटवरती यायचं आहे. वेबसाईटवरती आल्यानंतर या ठिकाणी GR about entry level age म्हणजेच तुमच्या मुलाचं वय किती पाहिजे या संदर्भात या ठिकाणी संपूर्ण माहिती दिलेलं एक पत्रक तुम्हाला या ठिकाणी दिसेल आणि या पत्रकामध्ये तुम्हाला क्लिक करायचं आहे. एज रूल 2025 आणि 26 असं हे या ठिकाणी ऑप्शन दिलं आहे. या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी दिलेली संपूर्ण माहिती तुम्हाला वाचून घ्यायची आहे, जेणेकरून तुमच्या मुलाचा RTEमध्ये nursery, junior, senior, play group यासाठी ॲडमिशन होणार आहे किंवा पहिलीसाठी ॲडमिशन होणार आहे या संदर्भात संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी क्लिअर होणार आहे. यानंतर पुन्हा तुम्हाला मेन पेजवरती यायचं आहे. मेन पेजवरती आल्यानंतर या ठिकाणी ऑनलाईन ॲप्लिकेशन यावरती क्लिक करायचं आहे. ऑनलाईन ॲप्लिकेशन यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर नवीन इंटरफेस ओपन होणार आहे आणि या इंटरफेसवरती अनेक सूचना तुम्हाला दिलेल्या आहेत. या सूचनासुद्धा तुम्हाला या ठिकाणी वाचून घ्यायचं आहे. खाली थोडासा स्क्रोल करायचा आहे. साईटचा थोडासा प्रॉब्लेम असू शकतो, परंतु मित्रांनो RTEचा फॉर्म भरण्यासाठी सूचनांचं पालन करूनच फॉर्म भरायचं आहे. या ठिकाणी खाली आल्यानंतर काही सूचना दिलेल्या आहेत. एकदा नोंदवलेला जन्मतारीख पुन्हा बदलता येणार नाही. त्याचबरोबर एका बालकाला एकापेक्षा जास्त अर्ज करता येणार नाही. असं जर आढळल्यास तर तुमचा अर्ज रद्द केला जाणार आहे आणि पुन्हा तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही, अशा सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. जर समजा तुम्हाला माहिती अपडेट करायची असेल, चेंज करायची असेल तर पूर्ण फॉर्म तुम्हाला डिलीट करावा लागणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी फॉर्म भरताना जी माहिती आपण भरतोय, जे नाव टाईप करतोय ते टाकत असताना कशी काळजी घेतली पाहिजे याविषयी संपूर्ण सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. यानंतर मित्रांनो या ठिकाणी न्यू रजिस्ट्रेशन ऑप्शन दिसतो, यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुमचा जिल्हा तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. जो डिस्ट्रिक्ट असेल तो सिलेक्ट करून तुम्हाला पुढे तुमचं लास्ट नेम म्हणजे तुमच्या मुलाचं डिटेल्स या ठिकाणी तुम्हाला भरायचं आहे. लास्ट नेम टाकायचं आहे, फर्स्ट नेम टाकायचं आहे, मिडल नेम टाकायचं आहे.
तो अपंग आहे का, येस किंवा नो वरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यानंतर तुमच्या मुलाची जन्मतारीख तुम्हाला व्यवस्थित या ठिकाणी भरायची आहे. जन्मतारीख चुकवायची नाही आहे, कारण जन्मतारीख चुकल्यानंतर पूर्ण फॉर्म तुम्हाला भरता येणार नाही किंवा पूर्ण ॲप्लिकेशन तुम्हाला डिलीट करावं लागणार आहे. या ठिकाणी कॅप्चा दिला आहे, हा कॅप्चा व्यवस्थित ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर तुमचा 10 डिजिट मोबाईल नंबर टाकायचा आहे, ज्यावरती आपल्याला OTP येतो. ही सर्व माहिती व्यवस्थित तुम्हाला भरून घ्यायची आहे. परंतु मित्रांनो, ही माहिती भरत असताना जर समजा एखाद्या मुलाचा आपण फॉर्म भरताना जर एज बसत नसेल तर आपण या ठिकाणी जन्मतारीख टाकल्यानंतर लगेचच तुम्हाला या ठिकाणी मेसेज येतो की RTE online प्रवेश प्रक्रिया 31/12/2025 या तारखेनुसार आपल्याला आपल्या पाल्याचं वय पात्र होत नाही, तुम्हाला या ठिकाणी फॉर्म भरता येणार नाही असा मेसेज येतोय. त्यामुळे मित्रांनो पुढे फॉर्म सबमिट होत नाही. त्यामुळे RTE साठी फॉर्म भरताना तुमचं वय बसत असेल तरच तुम्हाला या ठिकाणी फॉर्म भरता येतो, अन्यथा फॉर्म भरता येत नाही. यानंतर रजिस्टरवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. रजिस्टरवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक मेसेज दिसतोय, application number generated successfully and password send to register mobile number. तुमच्या रजिस्टर मोबाईलवरती तुमचं ॲप्लिकेशनचा नंबर आणि तुमचं पासवर्ड या ठिकाणी सेंड झालेला आहे. हा पासवर्ड या ठिकाणी आपण कॉपी करून घ्यायचा आहे आणि इथे लॉगिंग फॉर 2024-25 म्हणून एक ऑप्शन दिसतोय. या ठिकाणी ॲप्लिकेशन नंबर टाकायचा आहे आणि तुमच्या मोबाईलवरती जो पासवर्ड आलेला आहे हा पासवर्ड या ठिकाणी तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर खाली कॅप्चा दिलेला आहे, हा कॅप्चा टाकून घ्यायचा आणि लॉगिंग बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. मी सुद्धा माझ्यासमोर जो मेसेज दिसतो या मेसेजमध्ये रजिस्टर नंबर टाकून घेतो, पासवर्डसुद्धा टाकून घेतो आणि जो कॅप्चा दिलेला आहे हा कॅप्चा या ठिकाणी फिल करून घेतो. कॅप्चा टाकत असताना चुका करायच्या नाहीत, व्यवस्थित जो समोर दिसतोय तोच टाकून घ्यायचा आहे. लॉगिंग बटनावरती क्लिक करायचं आहे. लॉगिंग बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला नवीन पेजवरती तुम्हाला रिडायरेक्ट होणार आहे. पण या ठिकाणी तुम्हाला तुमचा ॲप्लिकेशन नंबर दिसेल आणि ओल्ड पासवर्ड या ठिकाणी तुम्हाला टाकायला येणार आहे. हा ओल्ड पासवर्ड टाकून घ्यायचा आहे आणि न्यू पासवर्ड तुम्हाला या ठिकाणी सेव्ह करायचा आहे. परंतु सेव्ह पासवर्ड करत असताना तुम्हाला 2 वेळा हा न्यू पासवर्ड सेट करायचा असतो. हा व्यवस्थित टाकायचा आणि जो पासवर्ड तुम्ही या ठिकाणी सेट करणार आहात हा तुम्हाला लक्षात राहील याची दक्षता घ्यायची, काळजी घ्यायची किंवा एखाद्या वहीमध्ये वगैरे लिहून ठेवायचं आहे आणि सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला मेसेज येईल, पासवर्ड अपडेट सक्सेसफुल असा मेसेज येईल. ओके बटनावरती क्लिक करायचं आहे आणि आपण जो पासवर्ड सेट केला आहे हा पासवर्ड या ठिकाणी टाकायचा आहे. मी रजिस्टर नंबर टाकतो आणि पासवर्ड या ठिकाणी टाकून घेतो. कॅप्चा दिला आहे, हा कॅप्चा पुन्हा आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे ॲज it is आणि लॉगिंग बटनावरती क्लिक करायचं आहे. लॉगिंग बटनावरती क्लिक केल्यानंतर पुन्हा तुम्हाला नवीन पेजवरती रिडायरेक्ट होताना दिसेल आणि त्या पेजवरती आल्यानंतर आपल्याला एक व्यवस्थित आपला फॉर्म भरून घ्यायचा आहे. साईटचा प्रॉब्लेम असू शकतो, लगेचच रिडायरेक्ट होत नाही आणि या ठिकाणी तुमच्यासमोर नवीन पेज ओपन होतो. या ठिकाणी चाइल्ड इन्फॉर्मेशन तुम्हाला या ठिकाणी दिसेल, त्याचबरोबर ॲप्लिकेशन तुम्हाला दिसेल, स्कूल सिलेक्शन वगैरे दिसेल, फॉर्म सबमिशन दिसेल, त्याचबरोबर ॲडमिट कार्ड, ग्रीव्हियन्स आणि लॉगआउट असे अनेक ऑप्शन या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, फॉर्म भरत असताना जर समजा तुमच्याकडून काही चुका झाल्या तर या ठिकाणी डिलीट ॲप्लिकेशन ऑप्शन दिसतोय, यावरती क्लिक करून तुम्ही तुमचा फॉर्म डिलीट करू शकता. या ठिकाणी न्यू रजिस्ट्रेशनमध्ये बालकाचे नाव वगैरे जन्मतारीख बदलला असेल असा एक मेसेजसुद्धा येतो. आणि या ठिकाणी तुम्हाला जो फॉर्म दिलेला आहे चाइल्ड इन्फॉर्मेशन, हा तुम्हाला प्रॉपर या ठिकाणी भरायचा आहे. हा फॉर्म भरत असताना चुका मात्र करायच्या नाहीत, घाई करायची नाही. हा फॉर्म भरत असताना या ठिकाणी तुमच्या मुलाचं संपूर्ण मराठीमध्ये नाव, इंग्लिशमध्ये नाव व्यवस्थित टाकायचं आहे. पहिलं नाव किंवा मधलं नाव, आडनाव वगैरे व्यवस्थित टाकायचं आहे. त्यानंतर तुमच्या आईचं नाव तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. Last name, first name, middle name, आईचं मराठीमध्ये सुद्धा नाव टाकायचं आहे. वडिलांचं पूर्ण नाव तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. वडिलांचं मराठीमध्ये नाव तुम्हाला टाकायचं आहे. मुलाची जन्मतारीख तुम्हाला या ठिकाणी ऑटोमॅटिक दिसेल. त्याचबरोबर मेल फिमेल तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. या ठिकाणी तुमच्या मुलाचं वय किती हे सुद्धा दिसेल. आणि या ठिकाणी पॅरेंट्स स्टेटस म्हणून ऑप्शन दिसतो, याला काही करायचं नाही आहे. आणि या ठिकाणी एक सूचना दिलेली आहे की पालकांनी आपल्या राहण्याचा पूर्ण पत्ता या ठिकाणी सेव्ह करायचा आहे. यानंतरच गुगल ॲड्रेस या ठिकाणी ओपन होणार आहे. या ठिकाणी संपूर्ण माहिती ॲड्रेस संदर्भात दिलेली आहे, ही व्यवस्थित तुम्हाला भरायची. सेव्ह बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. सेव्ह बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक मेसेज दिसेल, child details save successful. Okay बटनावरती तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. ओके बटनावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी सेव्ह एडिट गुगल ॲड्रेस म्हणून एक ऑप्शन या ठिकाणी ॲक्टिव्ह होतो, यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुमची शाळा आणि तुमचं घर यामधील अंतर किती आहे हे अंतर या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. अंतर सिलेक्ट म्हणजे काय, तर तुम्हाला जो रेड कलरचा बलून दिसतोय हा तुमच्या घराच्या छतावरती तुम्हाला घेऊन जायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला सेव्ह आणि अपडेट या बटनावरती क्लिक करायचं आहे. आणि या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर तुम्हाला मेसेज दिसेल गुगल ॲड्रेस अपडेट सक्सेसफुल. आणि या ठिकाणी तुमचं लॅटिट्यूड वगैरे जे गुगल मॅपिंगचा जो ॲड्रेस आहे हा सेव्ह होणार आणि खाली सेव्ह बटनावरती क्लिक करायचं आहे. सेव्ह बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर यानंतर इथे ॲप्लिकेशन एक ऑप्शन तुम्हाला दिसेल, या ॲप्लिकेशनवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुमच्या मुलाचं वय किती आहे यानुसार तुम्ही इयत्ता किंवा स्टँडर्ड तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. सिनियर KG, junior KG किंवा फर्स्ट स्टँडर्ड या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुमचं धर्म कोणता आहे, रिलीजन तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. मुस्लिम, ख्रिश्चन, शीख, हिंदू जो असेल तो तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. यानंतर तुम्हाला तुमची कास्ट तुम्हाला सिलेक्ट करायची आहे. कास्ट सिलेक्ट करत असताना तुमच्यासमोर अनेक कास्ट दिसतील, general, SC, ST, OBC, VJNT, SBC किंवा VJNT A, B, जे काय ऑप्शन दिसेल तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. आणि सिलेक्ट केल्यानंतर तुमच्यासमोर मेसेज असतो की कास्ट सर्टिफिकेटची मॅन्डेटरी. म्हणजेच काय मित्रांनो, जर समजा तुमच्या एखादी कास्ट तुम्ही कॅटेगरीमध्ये तुम्ही जर बसत असाल तर तुम्हाला जातीचा दाखला हा मॅन्डेटरी असणार आहे. पण मित्रांनो तुम्ही जर जनरल म्हणून सिलेक्ट केलात तर तुम्हाला या ठिकाणी जातीचा दाखला असावा असा मेसेज येत नाही, परंतु या ठिकाणी तुम्हाला उत्पन्नाचा दाखला हा मॅन्डेटरी असतो. जर समजा तुम्ही जनरल कॅटेगरीमधून फॉर्म भरत असाल तर तुम्हाला उत्पन्नाचा दाखला कंपल्सरी आहे. जर तुम्ही कास्टमधून फॉर्म भरत असाल तर तुम्हाला उत्पन्नाचा दाखला गरज नाही, परंतु जातीचा दाखला हा महत्त्वाचा तुमच्यासाठी समजला जाणार आहे. त्यामुळे फॉर्म भरत असताना जनरल कॅटेगरी आणि कास्ट कॅटेगरी याचा विचार करूनच तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. आणि यानंतर खाली आल्यानंतर तुमच्यासमोर अनेक ऑप्शन दिसतील. तुमचा मुलगा दिव्यांग आहे का किंवा तो अनाथ आहे का वगैरे सगळ्या गोष्टी, तुमचा मुलाचा आधार कार्ड नंबर या ठिकाणी तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. आधार कार्ड नंबर टाकताना तुम्हाला व्यवस्थित टाकायचं आहे. जर समजा आधार कार्ड नंबर जर नसेल किंवा काही लोकांनी आधार कार्ड काढण्यासाठी दिलेलं आहे ती रिसिप्ट जरी तुमच्याकडे असली तरी तो तुम्ही सध्या स्थितीला आधार कार्ड नो म्हणायचं आहे आणि या ठिकाणी तुमचं उत्पन्न किती आहे हे उत्पन्न तुम्हाला टाकायचं आहे. उत्पन्न टाकत असताना तुम्ही 1 लाखापेक्षा कमी उत्पन्न असल्याची खात्री करून उत्पन्न तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. पॅन कार्ड किंवा पॅरेंट्स ID वगैरे काही टाकायची गरज नाही. ॲड्रेस प्रूफ किंवा इन्कम सर्टिफिकेट जे काही तुमचे डॉक्युमेंट आहेत त्याला यस यस करायचं आहे. ही संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित भरून घ्यायचं आहे आणि सेव्ह बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. सेव्ह बटनावरती क्लिक केल्यानंतर ॲप्लिकेशन डिटेल्स सेव्ह सक्सेसफुल असा मेसेज येणार आहे आणि यानंतर तुमच्यासमोर नवीन ऑप्शन दिसेल स्कूल सिलेक्शन. या स्कूल सिलेक्शनवरती क्लिक केल्यानंतर विदिन 1 किलोमीटर स्कूल किंवा विदिन 1 to 3 kilometre school तुम्हाला या ठिकाणी दिसतील. तुम्हाला ज्या स्कूलमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे त्या स्कूल तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. या ठिकाणी तुमच्या एरियामध्ये जेवढे शाळा असतील या ठिकाणी तुम्हाला दिसतील. त्याचबरोबर 3 किलोमीटरपेक्षा जास्त तुमचं अंतर असेल तर तुम्हाला या ठिकाणी तिसरा ऑप्शन दिला आहे स्कूल सिलेक्शन. तुम्ही हवी ती स्कूलसुद्धा ब्लॉक वाईज सिलेक्ट करू शकता आणि या ठिकाणी सेव्ह बटनावरती क्लिक करायचं आहे. सेव्ह बटनावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुमच्या समोर फॉर्म सबमिशन ऑप्शन दिसतोय. या ठिकाणी तुम्ही आत्तापर्यंत भरलेली संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. ही माहिती व्यवस्थित वाचून घ्यायची आहे. जर समजा तुमचं फॉर्म भरत असताना काही चुका झाल्या असतील तर उजव्या साईडला जो ऑप्शन दिसतोय डिलीट ॲप्लिकेशन, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तुमचं ॲप्लिकेशन कॅन्सल करायचं आहे. या ठिकाणी तुमची स्कूल कोणती सिलेक्ट झालेली आहे हे व्यवस्थित सगळ्या गोष्टी बघून घ्यायचं आहे आणि या ठिकाणी सिलेक्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी दिलेली संपूर्ण माहिती वाचून घ्यायची की मी जी माहिती भरली ती खोटी नाही किंवा माझ्यावर कायदेशीर कारवाई वगैरे होईल, माझं ॲडमिशन रद्द होईल, या सगळ्या गोष्टी. आणि या ठिकाणी कन्फर्म आणि सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी जो मेसेज येतो या ठिकाणी ओके बटनावरती क्लिक करायचं आहे. ओके बटनावरती क्लिक केल्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी जनरेट PDF म्हणून ऑप्शन दिसेल आणि ही जनरेट PDF ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर तुमची PDF file open होणार आहे. ही PDF file print मारून ठेवायची किंवा तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवायची आहे. ज्यावेळेस आपलं फॉर्म किंवा ॲप्लिकेशन कन्फर्म होतं, आपलं ॲडमिशन कन्फर्म होतं, आपलं लॉटरीमध्ये नाव येतं, त्यावेळेस ही PDF आपल्याला खूप गरजेची असते. त्यामुळे ही PDF प्रिंटसुद्धा मारून घ्यायची आणि तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवायची आहे. अशा पद्धतीने मित्रांनो RTEचा फॉर्म कशा पद्धतीने भरायचा याविषयी A to Z माहिती या ठिकाणी समजावून सांगितलेली आहे. सदर व्हिडिओ, सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व नागरिकांपर्यंत, सर्व पालकांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.